फुटबॉल क्लबच्या वर्धापन दिनावरून कोल्हापूरच्या सिद्धार्थनगरमध्ये दोन गटांमध्ये वाद, 5 पोलिसांसह 8 जण जखमी, गाड्यांची तोडफोड, पोलीस बंदोबस्त तैनात. लक्ष्मण हाकेंची व्हायरल व्हिडिओ प्रकरणी प्रतिक्रिया देताना लक्ष्मण हाकेंना अश्रू अनावर. लक्ष्मण हाकेंचा माळी समाजाबद्दल वादग्रस्त वक्तव्य केल्याचा व्हिडिओ व्हायरल. शरद पवारांकडून आयुष्यभर मतांची चोरी करून घर भरायचं काम, पवारांनी आयुष्यभर लोकांचा वापर करून घेतला, जयकुमार गोरेंची शरद पवारांवर घणाघाती टीका. मुंबईतील रस्त्यांवरील खड्ड्यांसंदर्भात फडणवीसांचा पालिका आयुक्तांना फोन. गणेशोत्सवापूर्वी मुंबईतील खड्डे भरण्याचे मुंबई महानगरपालिकेचं उद्दिष्ट. मनोज जरांगे यांच्या आंदोलनापूर्वी राज्य सरकारकडून मराठा उपसमितीचं पुनर्गठन. राधाकृष्ण विखे पाटील यांची अध्यक्षपदी वर्णी, तर चंद्रकांत पाटील, शंभूराज देसाई, सावंत या 12 जणांच्या उपसमितीचं गठन. राज्य निवडणूक आयोग आयुक्त आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक. 10 महापालिकांच्या प्रारूप प्रभाग रचना प्रसिद्ध करण्याचा निर्णय. बीएमसीसाठी 227 वॉर्ड निश्चित. कबुतरांचा मानवी आरोग्यावरील परिणामांचा अभ्यास करण्यासाठी समिती महिनाभरामध्ये समिती देणार अहवाल. मंत्री माणिकराव कोकाटेंकडून रोहित पवारांना मानहानीची नोटीस. मानहानीची एवढी काळजी होती तर पत्ते खेळण्याचे कुटाणे केलेच कशाला, रोहित पवारांचा सवाल. आशिया कप क्रिकेट स्पर्धेमध्ये भारत पाकिस्तान सामन्यांना हिरवा कंदील. पाकसोबत क्रिकेट सामने खेळणं अमान्य, संजय राऊतांचं पंतप्रधान मोदींना पत्र. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची वर्षा निवासस्थानी 1.5 तास बैठक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंदर्भातील प्राथमिक चर्चा पूर्ण.
पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा Police Maza News.